गडावर सिगरेटचे पॅकेट्स, त्याच्यानंतर विमल पान मसाला, दारूच्या बॉटल्स अजून सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतात.
नमस्कार, मी श्रेया. हा माझा दादा गणेश मांडवकर. तुम्हा सर्वांचे दुर्गसेवक सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे.
आज आपण आलो आहोत अशा एका गडाला भेट देण्यासाठी ज्या गडाचं नाव स्थानिक लोक याला काळा किल्ला म्हणतात. सरकारी दफ्तरमध्ये याला riwa fort असं नाव दिलेलं आहे आणि काही जण धारावीचा किल्ला किंवा धारावी दुर्ग असं सुद्धा म्हटलं जातं. ह्या गडाचं जे कनेक्शन आहे ते आधी आपण बनवलेल्या सायन, जो सायन म्हणजे शिवदुर्ग, ज्या गडाची आपण व्हिडिओ बनवली होती त्या गडाच्या व्हिडिओशी संबंधित आहे. आता त्याचा संबंध कसा येतो, त्या दोघांचं महत्त्व एकत्र काय आहे, ते ब्रिटिशांना का महत्त्वाचं होते हे दोन गड, त्याचं महत्त्व आपण पुढे सांगणारच आहोत. ह्या आधी आपण मुंबईमधले जास्तीत जास्त गडकोट कव्हर करण्याचा प्रयत्न केला, कारण झालंय असं की स्वतः आपण शिवभक्त आहोत, स्वतः आपण दुर्गसेवक आहोत, आपल्याला गडांची माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. मला स्वतः मुंबईमधील गडांची माहिती खूप कमी उपलब्ध होती. मी वाचनात जेव्हा मला समजलं त्यावेळी मुंबईमध्ये सुद्धा इतके गड उपलब्ध आहेत आपल्याला ऐतिहासिक माहिती जमा करण्यासाठी किंवा तिथला अभ्यास करण्यासाठी, ते मला नंतर समजलं. त्याच्यामुळे मग आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत सर्वात पहिले आपण मुंबईमधील सर्व गडकोट कव्हर केले आणि ते तुमच्यामार्फत पोहोचवण्याचा, त्यांचा इतिहास तुमच्यामार्फत पोहोचवण्याचा आपण हा प्रयत्न करतोय. आता हा एक शेवटचा गड आहे, त्याच्यानंतर आपला एक शेवटचं राहिलं शिवडी, त्याचं BMCचं काम चालू असल्यामुळे आपण शेवटला बघू. पण हा एक शेवटचा गड झाल्यानंतर आपण मग जाणार आहोत रायगड सिरीजसाठी. लवकरच आपण तुमच्यासाठी रायगड सिरीज सुद्धा आणणार आहोत. रायगडमधला इतिहास, तिथे घडलेले प्रत्येक घटना पूर्ण पुराव्यासहित आपण तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण ज्या गडाला भेट द्यायला आलो आहोत त्या गडाला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर जवळचं रेल्वे स्थानक आहे ते सायन म्हणजेच शिव रेल्वे स्थानक, तिथून काही मिनिटाच्या अंतरावर गड इथे स्थापित आहे. दुसरं म्हटलं तर जर तुम्ही बसने आलात तर राणी लक्ष्मीबाई चौक म्हणजे जवळचं बस स्थानक आहे म्हणजे सायन सर्कल, तिथून सुद्धा गड जवळ आहे. बाईकने आला तर पूर्णपणे गडाच्या पायथ्याशीच तुम्ही येऊ शकता. ह्या गडाचा सर्वप्रथम आपण पूर्ण विस्तार म्हणजे गडावर आता अस्तित्वात असलेले अवशेष, या गडाचा पूर्णपणे जो घेरा आहे तो पाहून घेऊ. गडावर एक शिलालेख सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतो, तो शिलालेख आपल्याला काय सांगतो ते सुद्धा आपण पाहूया. आणि त्यानंतर गडाचं महत्त्व ब्रिटिशांना किती महत्त्वाचं होतं, कारण जर मराठ्यांचा हल्ला जर ह्या मुंबईच्या बेटांवर, त्या काळी मुंबईची बेटं होती 7 बेटं, आता जसं मुंबई आहे तसं नव्हतं, 7 बेटांचं ती मुंबई पूर्ण तयार होती आणि त्या बेटांचे जर रक्षण करण्यासाठी हा गड आणि सायनगड किती महत्त्वाचा होता आणि ह्या दोन्ही गडांचा काय संबंध आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी सांगू. गडावरचं सर्वात पहिला महत्त्वाचा अवशेष म्हणजे हा त्रिकोणी बुरुज जो ब्रिटिशांनी बांधला होता, कारण ह्या बाजूला नदी होती आणि नदीचा म्हणजे जी खाडी होती त्या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी हा त्रिकोणी बुरुज खूप महत्त्वाचा होता. आणि सर्वात पहिला लागते ती आपल्याला बावडी, जो पाण्याचा साठा करण्यासाठी या गडावर त्यांनी बांधलेला आहे. म्हणजे इतका कमी विस्तार गडाचा असून सुद्धा इथे पाण्याची व्यवस्था त्यांनी त्या प्रकारे चांगल्या प्रकारे केलेली आहे. जर तुम्ही या बाजूला आलात तर ही आहे तोफा ठेवण्याची जागा. परंतु असं म्हटलं जातं की या गडाला दरवाजा नाही. आता त्या दरवाजा नसल्याचं कारण का आहे? कारण ह्या गडाचा विस्तार खूप कमी आहे आणि हा पूर्ण गड एका बेटावर वसलेला होता. बेटावर वसलेला असल्यामुळे ह्या गडाला दरवाजा त्यांनी ठेवलेला नाही ब्रिटिशांनी, कारण पूर्णपणे ब्रिटिशांचे जे जहाजे होते त्या पूर्णपणे इथपर्यंत तटबंदीपर्यंत यायच्या आणि तटबंदीवरूनच मग ब्रिटिशांचे जे काही सामान असेल, जे काही त्यांची रसद असेल ती पूर्ण वरती घेतली यायची. त्याचं कारण म्हणजे हे तुम्हाला इथे अवशेष दिसतंय. हा जो अवशेष आहे ह्याला पूर्णपणे ह्याच्या आधाराने ते पूर्णपणे सामान वरती घेतलं जायचं आणि सैनिक सुद्धा वरती तटबंदीच्या मार्गे चढले जायचे. त्यामुळे या गडाला कुठल्याही प्रकारचा आपल्याला दरवाजा इथे पाहायला मिळत नाही, कारण हा पूर्णपणे जो गड आहे तो एका बेटावर वसलेला होता. बाजूलाच माहीमची खाडी जी पूर्णपणे मुंबईमध्ये प्रवेश करते ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि आता हा जो आजूबाजूचा जो आपल्या तुम्हाला बांधकाम दिसत, घरं दिसतात, ती त्या बेटावर एका मातीचा थर टाकून ते पूर्ण बुजवले गेले आहेत आणि त्याच्यामुळे इथं तुम्हाला आता इथं घरांचं पूर्णपणे तुला अवशेष तुम्हाला पाहायला मिळतील. गडाचा तसा घेरा खूप तुम्हाला कमी पाहायला मिळेल. शक्यतो या गडाचं मिठी नदी म्हणजे बाजूला जी माहीमची खाडी मुंबईमध्ये प्रवेश केली जायची त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा वापर केला जायचा. गडाचा घेरा तुम्ही माझ्या मागे पाहू शकता किती लहान आहे, म्हणजे शक्यतो या गडाचा एका देखरेख करण्यासाठी या उपयोग केला जायचा. आणि या गडावरचं सर्वात महत्त्वाचं जे अवशेष तुम्ही जर पाहायला गेलात तर हा एक भुयारी मार्ग. असं ब्रिटिश नोंदीमध्ये असं आढळून येतं की या भुयारी मार्गाचा उपयोग धान्य साठवण्यासाठी किंवा दारुगोळा कोठार म्हणून याचा वापर केला जात होता. आत्ताचं हे बांधकाम तुम्ही पाहू शकता की पुरातत्व खात्यातर्फे याचं संवर्धन केलेलं आहे. ह्या आधी पूर्णपणे पडक्या अवस्थेत हा पूर्णपणे गड होता. पुरातत्व खात्यातर्फे इथे पूर्णपणे संवर्धन जसं ब्रिटिशांच्या काळात केलं होतं त्याप्रमाणे इथे संवर्धन केलेलं आहे, ते तुम्ही आता सुद्धा पाहू शकता. आणि जर ह्या जर बाजूला तुम्ही जर बघितलात, हे जे आहे ही जी तोफा ठेवायची जागा, म्हणजे तोफा ठेवण्यासाठी ही जी एवढी बलाढ्य, म्हणजे ह्या जर जागेचा तुम्ही विस्तार बघितला तर ह्याच्यावरून तुम्हाला समजून येईल की इथे केवढी मोठी बलाढ्य तोफ जर ब्रिटिशांच्या काळात ठेवली असावी. म्हणजे एवढी मोठी जर इथं तोफ ठेवत असेल तर समजा ह्या गडाचा उपयोग किती महत्त्वाचा होता त्या काळात. आणि ह्या बाजूला जर तुम्ही दोन तुम्हाला स्ट्रक्चर दिसतात इकडे पूर्णपणे खड्डे केलेले आहेत, इकडे ह्याचा उपयोग असा केला जातो. तुम्हाला वरळी गडावर सुद्धा मी सांगितलेला होता की एखादी एवढी मोठी बलाढ्य तोफ जर डागली किंवा ती जर आपण त्याला पेटवली आणि तिचा तोफगोळा जर समोर गेला तर त्याच प्रेशरने ती तोफ मागे येऊ शकते. सो त्या प्रेशरने तोफ मागे नाही यायला पाहिजे म्हणून ह्या दोन खड्ड्यांमध्ये लाकडी ओंडका टाकून त्याला मागून बांधलं जायचं. त्याच्यामुळे त्या प्रेशरने ती तोफ पूर्णपणे मागे येत नव्हती आणि त्याच्यामुळे तिला एक सपोर्ट म्हणून या पूर्णपणे खड्ड्यांचा उपयोग केला जायचा. अशा प्रकारची तटबंदी आता सुद्धा तुम्हाला भक्कम अवस्थेत तुम्हाला पाहायला मिळते. गडावरील सर्वात महत्त्वाचा अवशेष आणि पुरावा जो या शिलालेख रूपी आपल्याला समोर दिसत आहे त्याच्यात असं लिहिलेलं आहे की build by the order of honourable Hon ESQ President and Governor of Bombay in 1737. म्हणजे या गडाची जी स्थापना झाली, या गडाचं बांधकाम आहे ते तत्कालीन गव्हर्नर बॉम्बेचे यांच्या अधिपत्याखाली आणि त्यांच्या आज्ञेने 1737 साली करण्यात आलं. आणि खालती तुम्हाला जो दिसत आहे त्या इंजिनियरची साईन म्हणजे हस्ताक्षर ते सुद्धा त्या शिलालेखामध्ये तुम्हाला दिसून येतो. यावरून आपल्याला हेच समजतं की या गडाचं बांधकाम हे 1737 साली झालेलं आहे आणि याचाच हा सढळ पुरावा आहे. आणि राहिलं बाजूचा म्हणजे या गडाला काळा किल्ला असं म्हटलं जातं. त्याचं कारण असं की या गडाचं जे बांधकाम आहे ते काळा दगडाच्या पाषाणामध्ये केलं गेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या गडाला किंवा या दुर्गाला स्थानिक लोक काळा किल्ला असं सुद्धा संबोधलं जातं. तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपण सर्वात पहिला जो कव्हर केला तो दुर्गश्री सायन किंवा दुर्गश्री शिव, त्या गडाचा आणि ह्या गडाचा संबंध कसा होता ते तुम्हाला आता मी सांगतो. कारण माझ्या मागे जर तुम्ही आता बिल्डिंग्स वगैरे बनले आहेत, पण ह्या आधी मिठी नदी म्हटलं तर माहीमची खाडी जी पूर्णपणे मुंबई बेटामध्ये प्रवेश करायची. मुंबई बेटामध्ये जर प्रवेश करायचा असेल तर माहीमची खाडी ही खूप महत्त्वाची होती आणि त्या बेटामध्ये प्रवेश करण्यासाठी त्या माहीमच्या खाडीमार्गे ब्रिटिशांचं जे काय रसद असायची, अजून कोणतं सैन्य जाण्यासाठी हे मार्ग खूप महत्त्वाचा होता. आणि हीच मिठी नदी जी मागच्या बाजूला तुम्हाला आता पाहायला मिळते, तुम्हाला मी गुगल मॅपच्या सहाय्याने दाखवतो. त्या मिठी नदीच्या सहाय्याने ह्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाचा सर्वात जास्त वापर केला जायचा. आणि तुम्हाला आधीच सांगितलं की तिथे एक अवशेष आहे, त्याला आपण पुली म्हणतो. त्या पुलीच्या सहाय्याने पूर्णपणे ब्रिटिशांची जहाजे पुढे येऊन त्या मार्गे रसद या गडावर पोहोचली जायची. आणि ह्या गडाचा वापर शक्यतो ह्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. कारण माझ्या <clears throat> जी मिठी नदी आहे म्हणजे जी माहीमची जी खाडी आहे त्याच्या वरच्या बाजूला उत्तरेला आपल्याला साष्टी बेट म्हटलं जातं. आणि तुम्हाला सांगितलं की 1737 1738च्या आसपास मराठ्यांनी वसई प्रांत पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. त्यामुळे साष्टी बेट पूर्णपणे मराठ्यांच्या ताब्यात आलं आणि मराठे याच्या पुढे आपल्या ह्या मुंबई बेटावर हल्ला करतील ह्या भीतीपोटी ह्या इंग्रजांनी ह्या गडाची स्थापना केली. कारण त्यांना माहिती मराठी इतके भयानक होते, कारण त्यांचा हल्ला इतका भयानक होता की एका हल्ल्यामध्ये ते पूर्णपणे गड जिंकून जायचे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सैन्य हे त्यांना माहीत होते ते कोणत्या प्रकारचे होते, की ते चिकाटीने ते लढायचे. आणि त्या सैन्यापासून आपल्या ह्या पूर्णपणे मुंबई बेटाचं रक्षण करण्यासाठी त्यांनी एका बाजूला सायन म्हणजे शिव, हा म्हणजे काळादुर्ग किंवा riwa fort, आणि तिसरं म्हणजे माहीम, वरळी, बांद्रा असे कितीतरी गड आहेत. ते पूर्ण गडांची एक संख्या ही जी माळ आहे ती पूर्णपणे तयार केली, कारण ते पूर्णपणे त्यांना मुंबई बेटाचं या मराठ्यांपासून रक्षण करायचं होतं. आणि त्यातीलच हा एक काळादुर्ग. गडाची सध्याची परिस्थिती जर तुम्ही पाहायला गेलात तर गडावर इतरत्र पूर्णपणे कचऱ्याचं साम्राज्य झालेलं आहे. पुरातत्व खात्यातर्फे इथे काम केलेलं आहे, परंतु आता सुद्धा तुम्ही जर पाहायला गेलात तर गडावर सिगरेटचे पॅकेट्स, त्याच्यानंतर विमल, पान मसाला, दारूच्या बॉटल्स अजून सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे गडाच्या आसपास तर अतिक्रमण झालेलंच आहे, पण त्याप्रमाणे गडाच्या आसपास असलेले जे इसम आहे, जे इतरचे व्यक्ती आहेत, इथं पूर्णपणे रात्रीचा दारू, गुटखा असू दे, इतर धंदे इथं चालूच असतात. म्हणजे भले छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाची स्थापना केली नसेल तरी सुद्धा ह्या गडाला मराठ्यांचा इतिहास लाभलेला आहे. त्याच्यामुळे या गडाच्या आसपास होणारं अतिक्रमण हे थांबलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं गडावर अतिक्रमण झाले नाही हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे या गडाचं अतिक्रमण, आजूबाजूचं अतिक्रमण थांबलं पाहिजे आणि गडावर हे चाललेले अवैध धंदे सुद्धा बंद झाले पाहिजेत.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.